तुम्हाला आता किती पहिल्यापेक्षा किती बरं वाटतं?
नाही, छान, खूप छान वाटते. खूप फरक आहे, खूप.
आता तुम्ही कुठून आले होते?
दापोली.
दापोली. कुठं आलो होतो भाग नेमकं?
रत्नागिरी, दापोली.
रत्नागिरी.
हो.
तिथून तुम्ही काल आले होते ना?
हो.
हे कालची एक सेटिंग झाली, आज दुसरी सेटिंग, दोन सेटिंग.
दोन सेटिंग झाल्या आपल्या.
कालच्या काल किती फरक पडला आता?
खूप फरक आहे, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त फरक पडला.
ऐंशी टक्के. आणि आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता तर नव्वद पंच्याण्णव टक्के फरक आहे.
नऊ पण चालून वगैरे दाखव, कुठं त्रास होतो तो चालायचा तेव्हा?
हो. पायाला दुखत होतं चालताना.
बरं, आता मुंग्या वगैरे येत आहे का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही आता.
कुठं त्रास व्हायचा तो?
ह्या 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 साईडला इथं त्रास होतो दुखायला.
तिथं त्रास व्हायचा.
हां, खूप पंच्याण्णव शंभर टक्के फरक आहे चालते एकदम.
आता किती कमी आहे? खूप. व्हिडिओ तर सही आहे ना? नक्की काही टेन्शन?
<laughs> नाही नाही, काही नाही, अजिबात नाही.
ओके, काही डाऊट नाही ना? का आम्ही काही त्रास दिला नाही ना?
नाही नाही नाही, अजिबात नाही, नाही. खूप हो, प्रश्नच नाही.
चालेल, तुमच्या मनाचं समाधान झालं. आणि मायग्रेन वगैरे तुम्हाला नाही आहे, व्हर्टिगो व्हर्टिगो काही प्रकार नाही आहे, तो सॉल्व्ह होऊन जाईल.
हो, वर्टिगो. हो, बरोबर. होय ना, ठीक आहे.
ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं मोठी उशी घेऊन झोपा, बाकी काही टेन्शन घ्यायचं काही डाऊट?
हो. हो. नाही. नाही, काही नाही. Thank you.
आता परत या नेक्स्ट टाईम, तेव्हा मला फोन करा.
नक्की.
आता तुम्हाला त्रास नाही झाला ना?
हो, नक्की. हो, नाही नाही, अजिबात नाही झाला.
अं, काय नाव त्याचं ते स्टॉप? वाकडेवाडी, शिवाजीनगर.
वाकडेवाडी, वाकडेवाडी बोलते.
तिथून डायरेक्ट नाशिक, म्हणजे नाशिक गाडी पकडायची, राजगुरुनगरला उतरायचं.
हो हो, चालते.
ठीक आहे, okay Okay.
Thank you, thank you sir. Okay.